भारतीय सेवा संस्थान यांच्या वतीने संजय खरोटे यांचा सत्कार स्वर्णकार सेवा हस्तिनापूर जिल्हा मेरिट उत्तर प्रदेश यांच्या वतीने संजय खरोटे यांचा नुकताच सत्कार करण्यात आला आहे त्यांना श्रीफळ सन्मान पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला संजय प्रभाकर खरोटे यांची सुवर्णकार भारतीय सेवा संस्था या संघटनेच्या कोपरगाव तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून त्यांचे सामाजिक काम पाहून त्यांचा सत्कार समारंभ हस्तिनापूर येथे आयोजित करण्यात आला डॉक्टर भरत रामदास शेटवाग राष्ट्रीय अध्यक्ष त्याचबरोबर रामचंद्र कपिले राष्ट्रीय सचिव भरत कुमार सुधाकर वाघ प्रांतीय अध्यक्ष महाराष्ट्र यांच्या प्रमुख उपस्थिती संजय खरोटे यांचा सन्मान झाला या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय अध्यक्ष रवी साराफ राष्ट्रीय अध्यक्ष शारदा सिंह राष्ट्रीय संयोजक योगेंद्र कुंभार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या आहेत